नमस्कार, DSD Marathi short बायोग्राफीमध्ये आज आपण नसरुद्दीन शाह यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. नसरुद्दीन शाह हे हिंदी चित्रपटसृष्टीतील एक ज्येष्ठ आणि प्रतिभावान अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते आहेत. आता आपल्या अनेक वेगवेगळ्या अभिनय शैलीतून कधी सर्वांना खळखळून हसवले तर कधी आपल्या खलनायकी भूमिकेने घाबरवले. नसरुद्दीन शाह यांचा जन्म 20 जुलै 1950 रोजी उत्तर प्रदेशातील बाराबंकी इथे एका नवाब कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव अले मोहम्मद शाह होते, जे एक प्रसिद्ध उर्दू लेखक आणि पत्रकार होते. त्यांच्या आईचं नाव फिरोज जफरी होते. नसरुद्दीन शाह यांना एक मोठा भाऊ आणि एक लहान बहीण आहे. त्यांचा मोठा भाऊ जमीरुद्दीन शाह हे अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. नसरुद्दीन यांनी दिल्लीतील सेंट ॲस्लेम अजमेर आणि सेंट जोसेफ कॉलेज नैनिताल येथून शिक्षण घेतले. अलीगड मुस्लिम विद्यापीठातून कला शाखेत पदवी संपादन केली. नंतर त्यांनी अभिनयात करिअर करायचे ठरवले. नसरुद्दीन यांच्या वडिलांना त्यांचा हा निर्णय अजिबात मान्य नव्हता. नसरुद्दीन या वडिलांच्या इच्छेविरुद्ध गेले. दिल्लीच्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये प्रवेश घेतला. नसरुद्दीन शाह यांचे बालपण दिल्लीत गेले. लहानपणापासून त्यांना नाटकात रस होता. वयाच्या 14व्या वर्षापासून त्यांची अभिनयाची कारकीर्द सुरू झाली. शेक्सपियरचे मर्चंट ऑफ वेनिस हे त्यांनी भूमिका केलेलं पहिलं नाटक. शाह यांनी 1970च्या दशकात दिल्लीतील थिएटरमध्ये आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात त्यांना अनेक संघर्षांना सामोरं जावं लागलं. कारकिर्दीच्या सुरुवातीच्या टप्प्यात नसरुद्दीन शाह यांना त्यांच्या कमी उंचीमुळे सतत नकारांना सामोरं जावं लागलं. मात्र याच दरम्यान त्यांची भेट श्याम बेनेगल यांच्याशी झाली. यानंतर त्यांचं नशीबच पालटलं. नसीरच्या आत दडलेला कलाकार श्याम यांनी पाहिला होता. 1975मध्ये त्यांनी निशांत या चित्रपटातून हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. पण हा चित्रपट काही विशेष जादू दाखवू शकला नाही. या चित्रपटातून त्यांचे कलागुण मात्र दिसले. यानंतर त्यांनी स्पर्श, इक्बाल, कर्मा असे उत्कृष्ट चित्रपट दिले. नसीर यांची फिल्मी कारकीर्द केवळ हिंदी सिनेमांपुरती मर्यादित नव्हती, तर त्यांनी इंग्रजी, बंगाली, गुजराती, कन्नड, मल्याळम, इंग्रजी अशा विविध भाषांमध्ये चित्रपट केले. त्यांच्या काही प्रसिद्ध चित्रपटांमध्ये निशांत, जुली, मिर्च मसाला, अर्धसत्य, मसीहा, जाने बी मोहम्मद, ओ दिल ले ले, नायक, दिल से, मोहब्बते, अग्निपथ, ओके जॉनी, थप्पड आणि पंचतंत्र यांचा समावेश आहे. त्यांनी अनेक नाटकांमध्येही काम केलंय, जसे की जंगल जंगल, एक हात बंधा हुआ, महाभारत आणि opera and blues, Tridev, Vishwatma, Jaane Bhi Do Yaaro, A Wednesday, Dirty Picture, Ishqiya आणि मोहरा, कर्मा यांसारखे त्यांचे चित्रपट प्रचंड गाजले. नसरुद्दीन शाह यांना त्यांच्या अभिनयासाठी अनेक पुरस्कार मिळाले, ज्यात 3 राष्ट्रीय पुरस्कार, 3 फिल्मफेअर पुरस्कार आणि पद्मभूषण पुरस्कार यांचा समावेश आहे. पद्मश्री 1987, पद्मभूषण 2003 सुद्धा त्यांना मिळाले.
नसरुद्दीन शहांनी 1977मध्ये टॉम ऑल्टर आणि बेंजामिन गिलानी यांना बरोबर घेऊन एक नाट्यसंस्था स्थापन केली आणि तिचे नाव मोटली प्रॉडक्शन ठेवले. त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर नसरुद्दीन शाह यांचे दोनदा लग्न झाले. नसरुद्दीन शहांचे पहिले लग्न परवीन मुरादा उर्फ मनारा सिक्री उर्फ हिना हिच्याशी 1 नोव्हेंबर 1969 रोजी झाले. नसरुद्दीन शाह प्रेमात पडले तेव्हा ते 20 वर्षाचे होते. त्यांच्याहून 15 वर्षांनी मोठी असलेला मनारा सिक्रीवर त्यांचा जीव जडला. परवीन उर्फ मनारा ही 34 वर्षांची होती. ती पाकिस्तानी होती आणि अलीगड विद्यापीठात शिकत होती. यांनी घरच्यांच्या विरोधाला न जुमानता लग्नही केलं. तसं पाहिलं तर मनाराचं पहिलं लग्न झालं होतं, पण नवरा खूप त्रास द्यायचा. मनारा दुःखी होती. हे दुःख नसीराच्या मनाला लागलं. त्यांनी लग्न केलं. हे लग्न फार काळ टिकलं नाही. त्यानंतर नसरुद्दीन यांनी परवीनला तलाक देऊन अभिनेत्री रत्ना पाठक यांच्याशी 1 एप्रिल 1982 रोजी लग्न केलं. नसरुद्दीन यांनी पहिल्या बायकोपासून हिबा मुलगी आणि दुसऱ्या बायकोपासून इमाद व विवान शाह हे मुलगे झाले आणि त्यांची ही तिन्ही मुलं अभिनय क्षेत्राशी संबंधित आहेत. अभिनेता नसरुद्दीन शाह यांनी आपल्या आयुष्यातील तब्बल 60 वर्ष चित्रपटसृष्टीला दिली. या काळात त्यांनी 100हून अधिक बॉलिवूड चित्रपट केले. बिग बी आणि नसरुद्दीन शाह हे फिल्म इंडस्ट्रीतले महान अभिनेते. पण नवल म्हणजे अजून त्यांनी एकत्र काम केलं नाहीये. 2006मध्ये प्रदर्शित झालेला यू होता तो क्या होता या चित्रपटामध्ये त्यांचं दिग्दर्शक म्हणून पदार्पण झाले. तर अशा प्रकारे नसरुद्दीन यांची वाटचाल सुरू आहे. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि अधिक चांगल्या भूमिका त्यांना मिळो हीच त्यांना शुभेच्छा. पुन्हा भेटू नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.